ahmednagar शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीने संगीतमय श्री sai चरित्र कथेचा 5वा दिवस धार्मिक उत्साहात संपन्न झालाय. जगातील सर्वात मोठा धर्म हा माणुसकीचा धर्म आहे. श्री संत साईबाबांचे विचार आपल्याला श्रद्धा, सबुरी, प्रेरणा आणि ऊर्जेची दिशा देतात. त्यांच्या नामस्मरणाने दुःख नाहीसं होतं, संकटातून मार्ग मिळतो आणि आयुष्य आनंदी होतं. महात्मे बोलत नाही, ते कृतीतून शिकवतात. साधूंचं जीवन हे अभ्यासासाठी नसतं, तर अनुभव घेण्यासाठी असतं. अशा थोर विचारांची अमृतवाणी हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांनी संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या 5व्या दिवशी भाविकांसमोर प्रकट केली. तर या प्रवचनात महाराजांनी साईबाबांच्या जीवनातील अनेक प्रसंग उलगडले. त्यांनी सांगितलं की साईबाबांच्या ओदीचा महिमा अपार असून आजारपण, दुःख आणि संकटातून मुक्ती मिळते. सत्याच्या बाजूनं उभं राहणं आवश्यक आहे, परंतु आज बहुतेक जण असत्याच्या बाजूनं उभे राहताना दिसतात. कथेमुळे 5 गोष्टींचा लाभ होतो: विचारमुक्ती, विषादमुक्ती, विपरीत भावांपासून मुक्ती, विकारांपासून मुक्ती आणि मनशांती. पैशानं समाधान मिळत नाही, पण योग्य आचरणानं खरं यश मिळतं. समाधानी असणं हेच खरं यशस्वी जीवन आहे. भक्तीचा मार्ग हा देवाकडे जाण्याचा मार्ग असून तो आपली बुद्धी आणि मन पवित्र करतो. महात्मे कृतीतून शिकवतात. त्यांनी कधी केवळ शब्दांनी लोकांना फसवलं नाही. साधूंचे जीवन अनुभवासाठी असते, अभ्यासासाठी नव्हे. साईबाबांचं नामस्मरण हे सर्व दुःख, आजार आणि संकट दूर करून आत्मिक बळ देते. ॲडव्होकेट धनंजय जाधव हे नगरसेवक नसून खरे sai सेवक आहे, असे गौरवोद्गार महाराजांनी काढले. ahmednagar शहरातील sai द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्र मंडळाच्या वतीने आयोजित या संगीतमय श्री sai चरित्र कथेच्या 5व्या दिवसाचा समारोप महाआरतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाला राजाभाऊ महाराज कोठारी, प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या BK Suvarna दिदी, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव, किशोर डागवाले, माणिकराव विधाते, माजी महापौर भगवान फुलसुंदर, रामदास आंधळे, अजय चितळे, माजी नगरसेविका पुष्पा बोरुडे, अश्विनी जाधव, पूनम कवडे, दामोदर बठेजा, बाबासाहेब सानप, बाळासाहेब भुजबळ, डॉक्टर रणजित सत्रे, शैलेश मुनोत, नीरज जाधव, स्वप्नील मुनोत, अमित खमकर, राजेश गुगळे, पवन कटारिया, दिलदार सिंग बीर, गणेश झिंजे, अनंत जोशी, डॉक्टर अक्षय शिरसाट, सोनाली लोखंडे, महेश गुगळे, राजेंद्र उदागे, प्रीतम मुत्था, वर्धमान कोठारी, गोपाल वर्मा, प्रशांत भंडारी, डॉक्टर राहुल पवार, अक्षय दुडगू, अमित अनेचा यांच्यासह अनेक मान्यवर, पत्रकार आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संपूर्ण वातावरण sai नामस्मरणानं दुमदुमलं होतं. तर हरिभक्त परायण समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीतून 5व्या दिवसाची sai कथा रंगली. श्री साईबाबांच्या जीवनातील प्रेरणादायी प्रसंग, त्यांचे भक्तांप्रती प्रेम, करुणा आणि मार्गदर्शन श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून गेले.
शहरातील बंधन लॉन येथे सुरू असलेल्या या संगीतमय साईचरित्र कथेचं श्रवण करण्यासाठी हजारो भाविक भक्त या ठिकाणी हजेरी लावत आहेत. महिलांची उपस्थिती विशेषतः मोठ्या संख्येनं असून सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात येतं. तर या यशस्वी सोहळ्याबद्दल आयोजक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी सर्व नागरिकांचे आभार मानले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.